जाएगा जाएगा। सब चले गए। और वो हमारे एक भी पहचान का नहीं था जब देख रहे थे लोगों को तो बोल रहे थे चल लेकिन वो क्या उनका मकसद तो था वही समझ में हम जो पुलिस डिपार्टमेंट खुद एक साइड में हो गया था सर डिपार्टमेंट के लोग खुद डर गए थे क्योंकि हम भी डेयरिंग में थे हुआ क्योंकि हम यहाँ रहने वाले थे ना हम डिपार्टमेंट हो गया था डिपार्टमेंट दो भारतीय सण आहेत लक्षात घ्या आपण भारताचे नागरिक आहोत प्रत्येकाच्या दुसऱ्याला साठी आपण योगदान दिलं पाहिजे दुसऱ्याच्या सण मध्ये पण आपण सहभागी झाला पाहिजे किंवा कुठे गालबोट लागणार नाही त्याच्या सणाला किंवा आता रमजानचा सण एवढा मोठा झाला तो आपला सर्व भारतीयांचा सण आहे सर्व गालबोट लागणार नाही ही तरी आपण छत्रपती संभाजीनगर मध्ये आतापर्यंत सगळ्यात सगळे सण मी आता तीन वर्ष झाले बघतोय माझं तिसरं वर्ष इथे तर कुठेतरी काहीतरी गालबोट लागतात मग तो जातो काही नसते म्हणजे तसं बघायला गेलं की त्या ठिकाणी स्थानिक लेवलला कुठल्या प्रकारचा प्रॉब्लेम नसतो आपल्या लक्षात आणि स्थानिक कोणी तो प्रॉब्लेम करत नाही जे कोणी अनोळखी लोक आहेत आपल्या ओळखी जे नाहीत अशी येऊन काहीतरी बोलून जाणार आणि त्याचा कुठेतरी इफेक्ट होईल तर तसल्या लोकांवर पण लक्ष आपण द्यायला पाहिजे हा ओळखी हा मला म्हणजे हा अनोळखी तर माझ्या पण घरामध्ये हा काहीतरी प्रॉब्लेम करू शकतो किंवा आपल्या एरियामध्ये असल्या लोकांना आपण लक्ष ठेवायचं आणि असं आपल्याला माहित असेल तर आपण लगेच तात्काळ पोलिसांना किंवा आम्हाला निदर्शना आणून द्यायचंय आणि त्या दिवशी प्रत्येक सणाला प्रत्येकाचा उत्साह मोठा असतो त्याचा उत्साह त्याला साजरा करून द्या फक्त की त्याच्यामुळे कुठलं मनकलुषित दुसऱ्या धर्माचे किंवा दुसऱ्या जातीचे मनकलुषित होणार नाही अशा कुठल्या घोषणाबाजी किंवा असे कुठले तरी मन दुखवणार एखादा कोणतरी करतो बिंडोक असतो आमच्या भाषेमध्ये त्याला काही पडलेलं नसतं त्याला जर खरोखरच त्या गोष्टीचं पडलेलं असेल तर तो तसा वागणार नाहीये म्हणजे तो समाज कंटकच आहे त्या कुठल्या धर्माचं त्याला लेबल आम्ही लावलेलं ले नाही की हा धर्माचा तसा आणि तो धर्माचा तो समाज कंटक समजला विरुद्ध काय जे आम्हाला कारवाई करत आम्ही करणारच पण त्याच्यामध्ये इनोसंट जे नागरिक आहेत ते त्यामध्ये होरपळायला नको आपल्या महिला असतील मुलं आहे सगळेच एकत्र आपल्याला त्या कुठे या कुठल्या तरी गोष्टीमुळे ते होरपळायला नको किंवा त्याच्यावरती कुठल्या प्रकारचं म्हणजे असं बंध नाही आलं नको आपले सण आहेत आपण उत्साहाने अतिउत्साहाने साजरा करा हे आम्ही पोलीस खात्यातर्फे सर्व प्रकारचे आम्ही इंतजाम केलेला आहे बंदोबस्तचा सर्व ठिकाणी जे काय आहे आपल्याला वाटत असेल की इथे असं असं कोणतरी इथे मिणा करतो किंवा काहीतरी याच्या मनात चाललेलं आहे तर आम्हाला नक्कीच त्या गोष्टी आम्हाला अगोदर सांगा म्हणजे घडण्यापूर्वी सांगितलं तर त्याला आपण प्रतिबंध करू शकतो आणि आपल्याला सगळं नोईंग सगळ्यांना माहीत असतं की माझ्या एरियात कसे लोक आहेत काय आहेत हा कसा आहे तो हा तिरायत आलेला हा कोण आहे बाबा तो ना हिंदू आहे ना मुस्लिम आहे हा समाज कंटक दिसतो हे लक्षात ठेवायचं तो कोणाचाच नसतो ना घरचा आहे ना दाराचा आहे ना पोलिसांचा आहे तो समाज कंटक तर ह्याच्यासाठी कोणी पाठीशी उभे राहायचं नाही आपल्याला वाटलं आपण त्याच्या लगेच कळवायचं सगळे सण हे आपण सर्व आनंदात गुन्हा गोविंदाने साजरे केलेत आतापर्यंत हा पुढे पण आपण साजरे करू आणि सर्वांना परत मी पुलिस आयुक्तालयातर्फे माननीय पुलिस आयुक्त सरांच्या तर्फे आणि म्हणजे माझ्या कुटुंबातर्फे देखील रामनवमीच्या हार्दिक शुभेच्छा देतून हा सण पण आपला चांगला साजरा होईल पुढे येणारे दोन तीन सण आहेत किंवा सगळेच सण आपण असे साजरे करू जेणेकरून आपल्या संभाजीनगरचं जे छत्रपती संभाजीनगरचं नाव जे कुठेतरी गेलेलं आहे तर ते तसं न जाता पण आम्ही तसे नाही आहेत एखादा दुसऱ्या लोकांमुळे ते झालेलं लोका आहे आपण नेहमीच कळवलेलं आहे बघा काल एवढा चांगला सण पण झाला आपला आंबेडकर जी अतिशय उत्साह झाली तशी ही पण होऊन द्या आणि कोणी मुलं असतात जोश असतो काय तुम्हाला वाटलं ले की लगेच त्याला तुम्ही बोलायला जाऊ नका आम्ही आहोत जिथे म्हटलं बाबा हे अशी अशी मुलं करतायत की काहीतरी जाणून बुजून आम्हाला सांगा आपण त्यावरती योग्य ते ऍक्शन घेऊ पण कायदा कोणी हातात घेण्याचा प्रयत्न करू का नका आणि स्वतःहून तिथे जाऊन म्हणजे कुठल्या गोष्टीला तुम्ही म्हणजे काय त्याला म्हणतात डायवर्ट करण्याचा प्रयत्न करू कोणी असते तर एवढंच आम्हाला प्रशासनातर्फे आम्हाला तुम्हाला सांगायचंय सर्व सुद्धा नागरिक आहोत सगळंच आपण बऱ्याच वेळाला तुम्ही इथे राहिलेले आहेत आणि आम्ही आम्हाला कधी वाटत नाही पोलिसांना लक्षात घ्या कुठले पोलीस इथले हे सिनियर पे असतील आम्ही असेल किंवा आमचे आयुक्त साहेब असतील कि माझ्या हातीमध्ये असा गोंधळ नको असं कोणाला वाटतं का हो आपल्याला जर घरात क्लेश वाटतो का प्रत्येक आता सगळे कुटुंब आहेत तुमच्या कुटुंब माझ्या कुटुंब आपल्याला वाटतं की माझ्या घरात क्लेश व्हावा भांडव्हा वाटतं का तसंच आम्हाला वाटतं आणि तसंच आपण आपले जे पुढचे जे विचार आहेत किंवा आपल्या ज्या वागणूक आहेत त्याप्रमाणे आपण ठेवून हे सण साजरे करावेत एवढे मी बोलतो आपल्याला ठीक आहे आपण काय असेल ना <laughs> <laughs> शांतता कमिटीची बैठक राम मंदिर आयोजित करण्यात आली काय नेमकं संदेश देणार आहे जनतेला तर जनतेला हा संदेश आहे की हा जो सण आहे रामनवमीचा हा आपला बातियांचा सण आहे सर्वांनी एकमेकांना मिळून एक गोणा गोविंदाने हा साजरा करायला पाहिजे जसं काल की गेल्या वर्षी असं गालबोट लागलो होतं सणाच्या अगोदर एक ठराविक जे काही समाजकंटकामुळे त्याच्यावर थोडं विरजन पडलं होतं पण ह्या वेळेला आपण सगळे खबरदारी घेतलेली आहे इतलेच सा जे समाज बंधू आहेत दोन्ही समाजाचे त्यांना देखील आपण आवाहन केलेलं आहे समाज चे, आवान के है कि रे कुण की आपल्या इथे येणारे कोण अनोळखी व्यक्ती असतील आणि आपल्याला वाटत असेल की बाबा हा या ठिकाणी कशासाठी आले काय तर त्याची पूर्व कल्पनाही पोलिसांना किंवा तिथे आपल्या जे आ, जे आपले प्रमुख आहेत त्या समाजामध्ये त्यांना आपण हे कळवावी आणि ह्या रामनवमीच्या ज्या सणानिमित्त संपूर्ण बंदोबस्त संपूर्ण छत्रपती संभाजीनगर मध्ये चांगला बंदोबस्त नेमलेला आहे सर्व मिरवणुकीवरती आहे ज्या ज्या ठिकाणी राम मंदिर आहे त्या ठिकाणी आपण हा बंदोबस्त नेमलेला आहे तसेच सर्वांनी हा सण अतिउत्साहाने आणि एनर्जीपूर्वक साजरा करावा आणि कुठेही याला गालबोट लागणार नाही याची आपण सर्वांनी दक्षता घ्यावी असा पोलीस विभागातर्फे आपण सर्वांना आवाहन करत आहोत जय हिंद जय महाराष्ट्र नाही सर्व ठिकाणी आपण कॅमेरा लावलेले आहेत त्याच्या वॉच राहणार आहेत तिसरा डोळा हा सर्वांवरती असणार आहे याच्यामध्ये कोण असं काही गडबड करत असेल किंवा काय तर ते त्याला नक्कीच त्याच्यावरती कडक कारवाई करण्यात येईल आणि कुठल्या प्रकारे हा सण अतिशय गुन्हा गोविंदाने आणि जल्लोषात साजरा होईल हे आमच्या पोलीस खात्यातर्फे आम्ही आपला देतो आलेला आहे आणि प्रमुख पाहुणे कोण प्रतिवर्षाप्रमाणे यावर्षीही केरारपोरा जसवंतपुरा राम मंदिराचा कार्यक्रम सकाळी सहा वाजल्यापासून सुरू होणार आहे सकाळी आरती होईल त्यानंतर नऊ ते अकरा पर्यंत कीर्तन चालेल त्याच्यानंतर बारा वाजता राम जन्मोत्सव होईल ज्याप्रमाणे प्रतिवर्षाप्रमाणे जे जे समाजचे समाजाचे कार्यकर्ते येतात ते येणार राजकीय क्षेत्रात ते सामाजिक क्षेत्रात ते नाव कोणाचं तुम्ही घेत नाही कारण सध्या आचारसंहिता चालू आहे त्या दिवशी प्रतिवर्ष येणारे जेवढे कार्यकर्ते ते येतील दुपारी बारा वाजता आरती होईल त्याच्यानं प्रसादाचं वाटप होणार आहे अकरा क्विंटल बुंदूचा प्रसाद आपण केलेला आहे दुपारी पावणे पावणे पाच वाजता इथून मिरवणूक निघेल प्रतिवर्षाप्रमाणे रात्री साडेआठ पोहचेल रात्री नऊ वाजता आरती होईल आणि नंतर बारा अकरा बारा वाजेपर्यंत येणाऱ्या भक्तांतर इथे दर्शनासाठी दार उडणार आहे आपण सर्वांनी यावं अशी आमची किराडपुरा जनशनपुरा राम मंदिरातर्फे सर्वांना हातून विनंती की आपण सर्वांनी यावं आयोजक केलेले आ, रेली चयन कस कस राहणार आहे कुठून निघणार आहे रेली इनपुट पर्यंत येणार आहे राम जन्मोत्सवाची शोभायात्रा निघणार आहे किराळपरा राम मंदिरातून निघेल तिथून आझाद चौक तिथून मग तिथून जाऊन पुढून येन सहा पासून मार्गाने आविष्कार कॉलनी चौक शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून बजरंग चौक आझाद चौक मार्गे परत श्री राम मंदिर किराळपुरा येथे ते येणार आहे नागरिकांना काय आवाहन करणार नागरिकांना काय आवाहन सर्व सर्व नागरिकांनी श्रद्धेने या शोभा यात्रेत सहभागी व्हावं बरं माझं नाव दयाराम बसई आहे या संस्थेचा सरचिटणीस म्हणून काम आहे माझ्या बाजूला माझे बंधू उभे आहेत सुधीरजी विद्वस् हे उपाध्यक्ष आहेत हे अवधूजी जगताप सदस्य मागे उभे हेमंत दादा जोशी ते पण या काका ते सहसचिव म्हणून कार्य करत आहेत आम्ही सगळे म्हणून काम करतो पदाधिकारी म्हणून एक सेवा म्हणून कार्य करतो आम्ही सगळे म्हणून काय सांगणार रामनवमी <b0on> Goodman Goodman> सवाल मारा क्या कहेंगे सर रा, रामनगर के अवसर पे <uses gusta> <Punchiso> <one> <away> जो तो पुलिस का जिस तरीके से बंदोबस्त है पिछली बार जो घटना भी उसको लेकर कितना सब यहाँ पे प्रबंध किया जाएगा दिनांक सत्रह चार दो हजार चौबीस को कल जो रामनवमी है रामनवमी के लिए सभी छत्रपति वासियों को मेरे तरफ से हार्दिक शुभेच्छा देता हूँ और जो कल रामनवमी होने वाली है तो रामनवमी के लिए पुलिस की तरफ से बड़े तैनात पे अपन बंदोबस्त रखे वाला है उसी में बाहर से अपने पास एस आर पी आए वाली है उसी के बाद में अपन आर सी पी दो आर सी पी के सेक्शन यहाँ लगाए वाले हैं पुलिस के सौ एक सौ पैंतीस तक अपन उसी का बंदोबस्त पॉलिटिशियन से अपन लगाए वाला है सीपी साहब ने हमको बंदोबस्त के लिए बड़े तैनाती बंदोबस्त दिया है ज़्यादा से ज़्यादा बंदोबस्त सी साहब ने यहाँ दिया है डीसीपी साहब ने बंदोबस्त दिया है एसीपी साहब ने बंदोबस्त दिया है और सभी वरिष्ठ का ख्याल अपने राम जिनसी पोलिटिशन के राम मंदिर के यहाँ पे ख्याल है कि किसी को कोई कुछ गड़बड़ नहीं होना चाहिए ये सब वरिष्ठ अधिकारियों का पूरा ख्याल है और ज़्यादा से ज़्यादा 25 तक अपने पास ऑफिसर्स है बाहर से आए वाले बाकी ऐसा ज़्यादा से ज़्यादा बंदोबस्त होने की वजह हो से कोई दिक्कत नहीं होगी पिछली बार जो दंगल और राइट हुई थी जो यहाँ का राम मंदिर और और औरंगाबाद शहर अपने छत्रपति चंबा नगर शहर का जो नाम बदनाम हुआ था तो ये कलंग मिटाने के लिए दाग मिटाने के लिए ये साल ज़्यादा अपन बंदोबस्त दिए और ये साल कोई कुछ नहीं होएगा ये तौर पे हमने पूरी खबरदारी ली है इसलिए सभी नागरिकों को कहना है कि कल आप दर्शन के लिए यहाँ आ सकते हैं आपको यहाँ पूरी सुरक्षा दी जाएगी आप पूरे सुरक्षित है ऐसा आप समझ के यहाँ आ सकते हो उसी के बाद में जहाँ जहाँ हमने अभी इसके पहले जो मीटिंग ली है उसी में पूरे मुस्लिम भाइयों और हिंदू दोनों भाइयों को हमने इधर बुलाया और शांतता कमेटी के कुछ लोगों को बुलाया उन्होंने सबने अपने को आश्वासन दिया है कि कल कुछ नहीं होएगा और वो पूरे सहकार्य अपने को करने के लिए तैयार है ये हर सन हर सन इसके पहले जो अपने पास रमजानी दुआ वो भी शांति से चलेगा कल का जो डॉक्टर बाबा साहेब अम्बेडकर की जयंती वो भी शांति से हुई है और कल का राव नौमी भी शांति से हुएगी ऐसा बोल के मेरे दो खत्म सर, कर सर, आप जो बोले इसके है तो ड्रोन कैमरे का ड्रोन कैमरे का इस्तेमाल हंड्रेड परसेंट होगा अपने पोल्टिशन कोई ड्रोन कैमरा है उसी का अपन वापर करेंगे उसी के बाद में ज्यादा से ज्यादा अपन कैमरे रखे वाले है कि कुछ भी कोई करता है एखंड लफड़ा करता है तो उसी कैमरे में वो कैद होएगा उसी के बाद में जो अपने शहर में ज्यादा से ज्यादा कैमरे लगे वाले हैं और उसी का मॉनिटरिंग अपने सीपी ऑफिस में है तो वो अगर पब्लिक कोई कुछ भी करती है तो उसी का सीपी ऑफिस में रिकॉर्डिंग होता है उसी को देख के कल उसी के ऊपर अपन तुरंत कार्रवाई की जाएगी तो नागरिक को कहना है कि ऐसा कुछ दिखता है तो हमें तुरंत बचाओ कोई लफड़ा करने वाला कायदा सोचता बिगड़ने वाला कोई बाहर से आदमी आता है अपना शहर छोड़ के या अपना पहचान वाला नहीं जहाँ मोहल्ले में नया आदमी आया है तो वो कल कुछ कर सकता है ऐसा कोई लगता है तो हमें कंट्रोल रूम एक को कॉल कर सकते हो सी पी साहब डी सी पी साहेब सी पी आप पूरी बातें बता सकते हो